लक्ष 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 लक्ष.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन. राज्यातील द्राक्ष बागायतदारांच्या विविध समस्या आणि मागण्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात शुक्रवारी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित बैठकीला विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव सौरभ विजय, ऊर्जा विभागाच्या अप्पर मुख्य सचिव आभा शुक्ला, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव तथा राज्य कर आयुक्त आशिष शर्मा, कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राचे डॉक्टर अजय कुमार शर्मा, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राचे वैज्ञानिक डॉक्टर प्रशांत निकुंबे, अपेडाचे उपमहाव्यवस्थापक प्रशांत वाघमारे आदींसह राज्याच्या विविध भागातून आलेले द्राक्ष उत्पादक बागायतदार संघाचे पदाधिकारी, प्रतिनिधी आणि सदस्य उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.